नमस्कार शेतकरी बंधूंनो जर आमच्या दहा वर्षाच्या एन एम के वन गोल्डन सीताफळाची बाग तर ह्या बागेचे आपल्याला वेळोवेळी व्हिडिओ मी पाठवत आहे तर आज व्हिडिओ आपण ह्या पाहू शकता तर याच्यामध्ये अशा प्रकारे सेटिंग चालू आहे साधारणतः गोटी साईज छोटी गोटी असते ना त्या साईजमध्ये साधारणतः एक पाच ते पंचवीस वीस पंचवीसपर्यंत सेटिंग चालू आहे अजून पाठीमागून सेटिंग चालूच आहे तर शेतकऱ्यांच्या मनात सीताफळाबद्दल आळीबद्दल या सीताफळाच्या खूप विचार येतात की ह्याच्यामध्ये सारखी आळी तयार होते तर यावर्षी या आळीवर उपाय म्हणून आम्ही आकर्षमी म्हणून फ्रूट फ्रुटफ्लाय जेल हे ह्या वर्षी वापरणार आहे तर ते फ्रूट फ्रुटफ्लाय जेल ज्या कंपनीचे आहे ते हैदराबादला आहे कंपनी तर त्याचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते आज आमच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत तर ते आकर्षमी काय आहे ते कसे वापरायचे काय वापरायचे त्याचा मी अजून एक व्हिडिओ करून पाठवत पाठवते तर त्यांच्याशी आपण बोलूया चर्चा करूया की कशा पद्धतीने ते काम करते कधी लावायचे कधी नाही तर आता आपण जाणून घेऊया की ती कशा पद्धतीने व कशी वापरायची ती आपली ओळख करून नमस्कार मी गिरीश मांद्रेकर एटीजीसी बायोटेक मधून फळमाशीसाठी आपलं आकर्षक आहे आपलं नवीन प्रोडक्ट आहे याच्यामध्ये हे असा एक पाऊच येतो ह्याच्यामध्ये जेल आहे जे ग्रीस सारखं मटेरियल येते हे आणि एक हात चमचा येतो असं ऍप्लिकेशन करण्यासाठी ही संपूर्ण जी ग्रीस आहे ही डब्यामध्ये काढून घ्यायची ह्याच्यामध्ये पाच टक्के किप्रोनिल जे घटक आहे तो आठ ते दहा एम मी म्हणेन आठ एम एल पुरेसा आहे आठ एम एल वापरायचं पूर्ण व्यवस्थित मिश्रण ढवळून घ्यायचं आणि ह्या चमच्याने आपल्याला प्रत्येक खोडावरती एक एकच ठिपका एक ग्रॅमचा एक ठिपका एक, एक पंधरा फुटाच्या अंतरावरती अल्टरनेट पद्धतीने आपल्याला ते लावायचं आहे बर हे काम कसं करत ह्या जेल वरती नर आणि मारी हे जेल आहे हे खाद्य आहे त्याच्यामुळे नर आणि मारी खाण्यासाठी दोघे सुद्धा येतात हे खाद्य असल्यामुळे दोन्ही मारले जातात फिप्रोनिल हे दोन्ही मारले जातात आणि हे सीताफळासाठी कोणत्या स्टेज मध्ये लावा याचं अप्लिकेशन हे फ्लॉवरिंग स्टेज पासूनच फुल येण्या फुलं येण्यापासून तुमचं हार्वेस्टिंग असे पर्यंत हे एक पाव किलो चढवायचो ह्याच्यामध्ये एक हा डोस आहे हे तुम्हाला पस्तीस दिवसापर्यंत हे तुमचं कार्य करतं एकदा केल्यानंतर पावसाचा किंवा तुमच्या फवारणीचा याच्यावरती कुठलाही परिणाम होत नाही पस्तीस दिवसापर्यंत ते व्यवस्थितरीत्या कार्य करतात तरी शेतकऱ्यांनी ह्या वर्षी फ्रूट प्लायसाठी जास्तीत जास्त लक्ष द्या आपल्याला स्प्रे तर चालू ठेवायचेच आहेत पण आपण जे ट्रॅप बसवतो त्या ट्रॅपमध्ये फक्त नर माशी अडकते मादी मासे बाहेरच राहतात त्याच्यामुळे आपल्याला फळांमध्ये ते अंडी घातल्यामुळे आळ्यांचं प्रमाण वाढते आहे जास्त आणि त्याच्यामुळे सुद्धा जास्त येतात तर हे जेल खाल्ल्यामुळे त्या दोन्हीही माशा नर व मादी माशी दोन्हीही मारल्या जातात त्याच्यासाठी ह्या वर्षी आपण ट्रायल करूया चांगला फरक पडला तर आपल्या आळी आळीसुद्धा होणार नाही आणि शिताफळाचा देखील आपल्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिळेल व ग्राहक देखील याला आनंदाने खातील तर याचा आपल्याला मी नंतरचा व्हिडिओ पाठवेनच ठीक आहे धन्यवाद